श्री कपालेश्वर मंदिरातून मुख्य गाभाऱ्यातील पादुकांच्या भोवती लावण्यात आलेला चांदीचा पत्रा चोरी गेल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. विशेष म्हणजे मंदिर सीसीटीव्हीच्या कक्षेत असूनही ही चोरी झाली आहे. पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत कपालेश्वर मंदिर अध्यक्ष कलंत्री यांनी माहिती दिली.
अ, मंदिरात साधारण पंचवीस फेब्रुवारी पासून चार महिने तिथले गुरव जे होते त्यांनी अनाधिकारांनी स्वतःकडे तो ताबा ठेवला होता. दरम्यानच्या काळात कोणतेही भाविक किंवा इतर आमच्या संस्थांचे कर्मचारी, विश्वस्त यांना दांडीच्या मधल्या भागात प्रवेश नव्हता. दरम्यानच्या काळात तिथे ज्या गर्भगृहाचा जो अ, चांदीचा जो अ, प्रवेशद्वार आहे त्याच्या पायथ्याशी तिथे पादुकांची श्रींच्या स्थापना केलेली आहे. त्याला असलेली एक चांदीची साधारण तीनशे ग्रॅम वजनाची जी चांदीची पट्टी आहे ती तिथून चोरी गेल्याची बाब आमच्या निदर्शनास आली आणि त्या संदर्भात आम्ही पंचवटी पोलीस स्टेशन येथे रीतसर गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपास कार्य अतिशय वेगाने सुरू आहे. लवकरच पोलीस प्रशासनाच्या वतीने आज संबंधित आरोपीला अटक करण्यात येणार आहे. जे सीसीटीव्ही मधले आहेत तर तिथले गुरव जे आहेत काही, ते त्यांच्या पाळी दरम्यान ते मंदिरातील लाईट बंद करतात, त्यामुळे त्या सीसीटीव्ही मध्ये ते रेकॉर्ड होत नाही आणि त्याच दरम्यान हा प्रकार सगळा त्यांनी तिथे घडलेला आहे. या संदर्भात आमचे जे सुरक्षा रक्षक आहे रात्रपाळीचे, त्यांना आम्ही स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की मंदिर बंद करताना मंदिरातील जे सीसीटीव्हीच्या संदर्भातल्या ज्या लाईट्स आहेत त्या चालू आहेत की नाही याची दक्षता घेऊन त्या बंद असतील तर चालू करून ठेवणे आणि बंद न होऊ देणे या संदर्भात सर्व दक्षता घेणे.
पोलिसांनी दिलेली माहिती आणि मंदिर व्यवस्थापक सुनील शिनगार यांच्या तक्रारीनुसार श्री कपालेश्वर मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात चांदीच्या प्रवेशद्वाराला असलेल्या श्री कपालेश्वराच्या पादुकांच्या भोवती अर्धगोलाकार चांदीच्या खिळ्याने ठोकलेला चांदीचा पत्रा व चांदीचे खिळे चोरी गेल्याचे लक्षात आले. गाभाऱ्याच्या समोर दांडीला लावण्यात आलेल्या दरवाजाचे कुलूप उघडून चांदीचा पत्रा काढल्याचे निदर्शनास आले. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.